बीडच्या या आष्टीतल्या कार्यक्रमात पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांनी देखील नेमकं टायमिंग साधलं. देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच पंकजा मुंडेंनी Suresh Dhas यांना ठणकावलंय. मेरा वचन ही मेरा शासन है असं म्हणत, बोलणं एक आणि करणं एक माझ्या रक्तात नाही असं म्हणत पंकजा मुंडेंनी धसांना ठणकावलंय. तर काही वर्षांपूर्वी Suresh Dhas हे मला शिवगामिनी म्हणायचंय, त्यामुळे आज ममत्व भाव येतोय फडणवीसांबद्दल असंही त्या म्हणाल्या.
जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. आणि जे जाहीर वचन सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही. की आपण जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते तुम्हाला बाहुबली म्हणतात, खरं तर तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात, नेते आहात आणि आम्ही ज्या कॅबिनेटमध्ये काम करतो त्याचे तुम्ही प्रमुख आहात. तुमच्याविषयी आदरभावच नेहमी येतो, पण आज ममत्व भाव येतोय, कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते, तर शिवगामिनी बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला.
Zee 24 Taas.